ही विहीर खूप प्राचीन आहे आणि खूप खोल आहे. तर आपण खाली जाऊन बघूया विहीर कशी आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कराड तालुक्यामध्ये असलेली 1500 वर्षापूर्वीची बौद्ध लेणी. ही लेणी खूप प्राचीन आहे आणि बघण्यासारखी आहे. सह्याद्री पर्वत रांगामध्ये ही लेणी बनवलेली आहे. तर मित्रांनो, मी सहपरिवार ही लेणी बघण्यासाठी निघालेलो आहे. तर चला बघूया 1500 वर्षापूर्वीची बौद्ध लेणी. आज आम्ही निघालेलो आहे कराडजवळ असलेली प्राचीन बौद्ध लेणी बघण्यासाठी. ही लेणी आमच्या घरापासून 65 किलोमीटर अंतरावर आहे आणि आम्ही सध्या मलकापूर कराड या रोडवरती आहे आणि अमिनी घाटामधून पुढे जात आहे. समोर तुम्हाला अमिनी घाटामध्ये असलेली खूप मोठी पवनचक्की दिसत असेल. त्या ठिकाणी पवनचक्कीचा प्रकल्प आहे. आम्हाला पोहोचण्यासाठी अजून 1 तासाचा वेळ लागणार आहे. तर चला, प्रवास असाच पुढे चालू ठेवूया. कराडजवळ असलेले बुद्ध लेणी बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे. माझ्यासोबत माझा मुलगा तन्मय, माझा भाचा सिद्धेश, माझी मुलगी त्रिशा आणि माझी बायको सोनाली आहे. तर आम्ही 5 जण ही लेणी बघण्यासाठी या शिड्या चढून वरती जाणार आहे. शिड्या या डोंगरावरती जातात आणि वरती बौद्ध लेणी आहे. या शिड्या चढून वरती गेल्यानंतर प्राचीन काळातील बौद्ध लेणी आहे. ही लेणी 1500 ते 2000 वर्षापूर्वीची आहे. माझी मुले आणि भाचा पुढे निघालेले आहेत. मुलाला खूप खुशी झालेली आहे, तो सगळ्यात पुढे पळत आहे. त्याच्या मागून आम्ही निघालेलो आहे. दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. आम्हाला यायला 3 तासाचा वेळ लागला आणि आता ऊन पण झालेलं आहे, तरीसुद्धा आम्ही आता वरती जाणार आहे. वरती जाऊन तुम्हाला दाखवणार आहे गाव शिव प्राचीन बुद्ध लेणी. तर चला, शिड्या चढून वरती जाऊया आणि या डोंगरामध्ये असलेली ही प्राचीन लेणी बघूया. प्राचीन बौद्ध लेणी बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे. या शिड्या चढून आम्हाला वरती जायचं आहे आणि वरती सह्याद्री पर्वतामध्ये ही लेणी बनलेली आहे. तुम्ही बघू शकता, या शिड्या अशाच डोंगरामध्ये जातात.
माझा भाचा आणि माझी दोन मुले वरती पळत आलेले आहेत. यांना डोंगर बघायला खूप मजा येते आणि माझा मुलगा तन्मय सर्वात पुढे पळत आलेला आहे. ह्या डोंगराचा आणि या निसर्गाचा आनंद घेत आहेत. बघा, आता लगेच थांबला पण नाही, लगेच वरती निघालाय आणि तो पण पळत. बघा, डोंगरावरून खालचा निसर्ग कसा दिसतोय. खाली तुम्हाला शिड्या दिसत असतील. या शिड्या चढत चढत आम्ही वरती आलो. अजून 210 शिड्या चढायच्या आहेत. या शिड्या चढल्यानंतर बौद्ध लेणीची सुरुवात होते. तर चला, अजून काही थोड्या शिड्या राहिल्या त्या चढूया. खाली तुम्हाला शिड्या दिसत असतील. या शिड्या चढत चढत आम्ही वरती आलेलो आहे आणि माझी मुले, बायको आणि भाचा पुढे गेलेले आहेत, त्यांच्या मागून मी निघालेलो आहे. तर चला, अजून शिड्या चढूया आणि वरती जाऊन बघूया बौद्ध लेणी. शिड्या चढत चढत आम्ही वरती आलो आणि फायनली या लेणीजवळ पोचलेलो आहे. ती बघू शकता, माझ्या मागे या काळ्या दगडामध्ये या लेणी बनलेल्या आहेत आणि लेणीची सुरुवात इथून होते. तर चला, हे लेणी बघायला सुरुवात करूया. आमची मंडळी ही लेणी बघत आहेत. बघा, ही प्राचीन बौद्ध लेणी आणि बौद्ध लेणीची सुरुवात इथून होते. वरती काळे दगड आहेत आणि ह्या दगडामध्ये ह्या लेणी बनवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, हे काळे दगड खूप हार्ड आहेत आणि हे दगड फोडून या लेणी बनवलेल्या आहेत. या ठिकाणी एवढ्या उंचावर पण पाणी आहे आणि हे पाणी एकदम थंडगार आहे. एवढ्या उंचावर पण पाणी एकत्रित करण्यासाठी ही विहीर बनवलेली आहे आणि इथे पाण्याचा साठा खूप आहे. आता आतमध्ये जाऊन बघूया हे लेणी आतमधून कशा आहेत. हे खांब बनवलेले आहेत आणि तुम्हाला या खिडक्या आणि हे दरवाजे वगैरे दिसत असतील, हे नंतर बनवलेले आहेत. पूर्वी फक्त ह्या लेणी होत्या. तर आतमध्ये या आणि बघूया आतमध्ये या लेणी कशा आहेत. बघा मित्रांनो, एवढ्या मोठा दगड फोडून या लेणी बनवलेल्या आहेत आणि याला कुठेही सपोर्ट नाही, बिना सपोर्ट या लेणी बनवलेल्या आहेत. आतमध्ये जाऊन अजून बघूया काय आहे. या ठिकाणी छोटीशी रूम आहे आणि या रूम मध्ये तिथं बसण्यासाठी बनवलेले आहे. वरती खूप गार वाटत आहे. दुसऱ्या बाजूला पण एक छोटीशी रूम आहे, ती रूम पण बघूया.
या ठिकाणी पण एक छोटीशी रूम आहे. आता मी आतमध्ये गेलेलो आहे. बघा, ही खूप मोठी रूम आहे आणि याला पण कुठेही सपोर्ट नाही. आणि हे सर्व काळे दगड फोडून बनवलेले आहे. या ठिकाणी काहीतरी बांधण्यासारखी बनवलेलं आहे आणि हा दगड खूप हार्ड आहे. इथे बसल्यानंतर खूप गार वाटते. बाहेर खूप गरमी आहे तरी सुद्धा आतमध्ये एकदम थंड आणि शांत वाटत आहे. तर मित्रांनो, ही बौद्ध लेणी बघण्यासाठी तुम्ही नक्की या. इथे आल्यामुळे, प्रत्यक्ष इथे भेट दिल्यामुळे इथला इतिहास आपल्याला समजतो. पूर्वी इथे काय काय झाले ते आपल्याला कळते. तर मित्रांनो, अजून काही लेणी आहेत, त्या लेणी आपण बघूया. या ठिकाणी खूप मोठी गुहा आहे आणि इथे पण पाण्याचा साठा करण्यासाठी बनवलेले आहे. मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. हे दगडामध्ये नक्षीकाम केलेले आहे. इथे पण नक्षीकाम आहे आणि आतमध्ये बघा, वाव, किती सुंदर असं नक्षीकाम केलेले आहे. वरती हा दगड खूप हार्ड असतो, तरी सुद्धा प्राचीन काळामध्ये छिन्नी आणि हातोडीच्या मदतीने ही कलाकृती बनवलेली आहे. पूर्वी मशीन वगैरे काहीच नव्हते, तरी सुद्धा या कलाकारांनी सुंदर अशी कला या गुहेमध्ये बनवलेली आहे. हा दगड काळा कीट आणि खूप हार्ड असतो, तरी सुद्धा या कलाकारांनी प्राचीन काळामध्ये या गुहेमध्ये ही कला बनवलेली आहे. सुंदर अशी ही कलाकृती आहे. अजून खूप गुहा आहेत, त्या गुहा मी तुम्हाला दाखवतो. आम्ही आता सह्याद्री पर्वतावर आलेलो आहे आणि हा आहे सह्याद्री पर्वत. आणि या सह्याद्री पर्वतामध्ये खूप सुंदर अशा लेणी बनवलेल्या आहेत. आतमध्ये जाऊन बघूया या लेणी. या काळ्या दगडामध्ये या लेणी बनवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, हा काळा दगड फोडून या लेणी बनवलेल्या आहेत आणि लेणीच्या आतमध्ये हार्ड दगडामध्ये ही कलाकृती बनवलेली आहे. सुंदर अशी कलाकृती खूप छान आहे. या ठिकाणी खूप मोठी गुहा आहे. बघा, हा दगड फोडून ही गुहा बनवलेली आहे आणि गुहा खूप मोठी आहे.
हे तुम्हाला बांधकाम दिसत असेल, हे नंतर केलेले आहे. याच्या आतमध्ये पूर्वीचे खांब आहेत. ही गुहा खूप मोठी आहे बघा, आणि या गुहेला आतमधून कुठेही सपोर्ट नाही, बिना सपोर्ट ही गुहा बनवलेली आहे आणि गुहा खूप मोठी आहे. कोण्यामध्ये एक छोटीशी खिडकी बनवलेली आहे आणि या ठिकाणी खूप जागा आहे. पूर्वी बौद्ध भिक्षू या ठिकाणी आराम करत होते आणि या गुहेमध्ये आल्यानंतर एकदम गार आणि शांत वाटते बघा. ही सुंदर अशी गुहा खूप मोठी आहे. आम्ही आता या लेणीमध्ये थोडा वेळ बसलेलो आहे, कारण बाहेर खूप गरमी आहे, आतमध्ये एकदम गार वाटत आहे. थोडा वेळ आम्ही इथं बसणार आहे आणि अजून काही लेणी आहे, त्या लेणी तुम्हाला दाखवणार आहे. या लेणीमध्ये बसल्यानंतर एकदम गार आणि एकदम शांत वाटते. या ठिकाणी पण एक रूम आहे आणि तुम्हाला ह्या लेणीला दरवाजे, खिडक्या दिसत असतील, हे नंतर बनवलेले आहे. पूर्वी फक्त ह्या लेणी होत्या. मी आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. आतमध्ये अंधार आहे आणि आतमध्ये बसण्यासाठी आणि झोपण्यासाठी बनवलेले आहे. हा दगड खूप हार्ड आहे, तरी सुद्धा हा दगड तोडून या लेण्या बनवलेल्या आहेत. पूर्वीचे कलाकार खूप कष्ट करायचे. तुम्ही विचार करू शकता, एक छोटासा दगड तोडण्यासाठी आपण मशीनचा उपयोग करतो, मग पूर्वीच्या कलाकारांनी हा काळा दगड कसा तोडला असेल? पूर्वी छिन्नी आणि हातोडा हीच हत्यारे होती. वरती आल्यानंतर आम्हाला दोन मुले आणि एक मुलगी दिसली. हे पण बौद्ध लेणी बघण्यासाठी आली होती. तुम्हाला ही बौद्ध लेणी कशी वाटली?
लय भारी.
तुम्ही इथं काय करता?
इथं आम्ही बीडून ऊस तोडायला आलेलो, ऊस तोडी.
आणि ही लेणी तुम्हाला कशी वाटली?
लय भारी.
या मुलांना लेणी खूप भारी वाटलेली आहे. ही सह्याद्री पर्वतांची रांग अशी चालू होते आणि दूरपर्यंत जाते. बघा किती दूर ही रांग गेलेली आहे.
या सह्याद्री पर्वताच्या अजून या साईडला पण लेणी आहेत, पण पलीकडे जाण्यासाठी जागा नाही. समोर बघू शकता 3 गुहा आहेत, पण तिथे जाण्यासाठी रस्ता नाही आणि खाली खोल दरी आहे. बौद्ध लेणी बघून आम्ही कराड शहरामध्ये आलो आणि इथे एक विहीर होती. ही विहीर बघण्यासाठी आम्ही आलो आहे. ही विहीर खूप प्राचीन आहे आणि खूप खोल आहे. तर आपण खाली जाऊन बघूया विहीर कशी आहे. आणि खाली जाण्यासाठी खूप शिड्या आहेत. अगोदर वरून जाऊन बघूया पुढे काय आहे. मी आता पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो पुढे काय आहे. खूप उंच असल्यामुळे सावधगिरीने चालावं लागत आहे. ही विहीर खूप प्राचीन काळामधील आहे. खाली खूप खोल विहीर आहे. ही विहीर खूप प्राचीन काळातील आहे आणि विहिरीचे बांधकाम काळ्या पाषाणामध्ये केलेलं आहे. एवढे वर्ष झाले तरी सुद्धा हे बांधकाम खूप मजबूत आहे. विहिरीमध्ये येण्यासाठी वरून खाली शिड्या उतरत यावं लागते आणि या शिड्या तळापर्यंत जातात. तुम्ही बघू शकता वरती विहिरीचे बांधकाम कसे आहे बघा. अजून देखील हे बांधकाम खूप मजबूत आहे. बघा, काळ्या पाषाणामध्ये या भिंती बांधलेल्या आहेत आणि विहीर खूप खोल आहे. खाली बघा, खूप खोल विहीर आहे आणि विहीर चारी बाजूने काळ्या दगडामध्ये बांधलेली आहे. ही विहीर खूप सुंदर आहे आणि बघण्यासाठी अतिशय मस्त आहे. तर मित्रांनो, ही विहीर बघण्यासाठी तुम्ही येऊ शकता आणि या विहिरीचा इतिहास समजू शकता. ही विहीर खूप प्राचीन असल्यामुळे बघण्यासाठी अतिशय चांगली आहे. प्राचीन विहिरीच्या खाली मी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता ही विहीर खूप खोल आहे. वरती बघा किती उंच भिंत आहे आणि विहिरीमध्ये सध्या पाणी नाही. पावसाळ्यामध्ये या विहिरीमध्ये खूप पाणी असते आणि विहिरीचे बांधकाम खूप मजबूत आहे. बघा, पाठीमागे शिड्या दिसत असतील, या शिड्या उतरून मी खाली आलेलो आहे. तुम्हाला दाखवली प्राचीन काळातील ही खूप मोठी विहीर आणि इथले बांधकाम. बघा किती मोठी विहीर आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला 1500 वर्षापूर्वीची बौद्ध लेणी दाखवली, तिथल्या गुहा दाखवल्या आणि कराड शहरामध्ये असलेली खूप पुराणी प्राचीन विहीर दाखवली. हे सर्व तुम्हाला कसे वाटले तुम्ही मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.